साठी एकत्रित मोर्चा काढण्याचा निर्णय हा ठाकरे बंधूंनी घेतला आहे. तर गेल्या काही दिवसांपासून दोन्ही ठाकरे बंधूंची युती कधी होणार याविषयी सुद्धा चांगली चर्चा रंगताना दिसते. अशामध्येच आज मनसेचे नेते sandeep deshpande आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार varun sardesai यांनी dadar मध्ये एकमेकांची भेट घेतली आहे. यावेळेला दोन्ही नेत्यांमध्ये याच मोर्चाच्या नियोजनाच्या संदर्भात चर्चा झाल्याचं कळतंय. तर संध्याकाळी एका कार्यक्रमामध्ये aaditya thackeray आणि sandeep deshpande या दोघांची भेट झाली आणि यावेळेला या दोन्ही नेत्यांनी हस्तांदोलन सुद्धा केलेलं आहे. तर या दोन्ही भेटींची दृश्य आपण बघतोय. दुपारच्या वेळेला varun sardesai आणि sandeep deshpande यांची dadar च्या जिप्सी हॉटेलमध्ये ही भेट झाली होती. तर दुसरीकडे aaditya thackeray आणि sandeep deshpande हे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटले होते.
तुम्हाला तुम्ही असं का अज्युम करताय आमच्या आधी भेटी झाल्या नाहीयेत? तुम्ही पब्लिकली तुम्ही भविष्याचं म्हणताय, कदाचित आम्ही आधी सुद्धा भेटलो आणि निश्चित आमच्यामध्ये संवाद असतो. शेवटी कसं आहे, आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षात असलो तरी आमचं कधी ना कधी एकामेकांशी फोनवर बोलणं होत असतं, आमच्या भेटी होत असतात. प्रत्येक गोष्टी काही आम्ही कॅमेऱ्यावर सांगत नाहीत. आणि शनिवारच्या दिवशी आता सगळे तमाम मराठी भाषेवर प्रेम करणारी जनता यांना आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, हिंदी आक्रमण maharashtra वरचं थांबवावं म्हणून त्याचं नियोजनाकरता, आणि केवळ नियोजन नाही तर बाकी सुद्धा इतर काही गप्पा मारण्याकरता.
तर हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये मनसेसह आम्ही सगळे एकत्र येऊ अशी प्रतिक्रिया aaditya thackeray यांनी दिली आहे.
हिंदीची सक्ती नसावी आणि आपण पाहतोय जे maharashtra त तोडू फोडू आणि राजकारण करू हे जी भाजपचं धोरण आहे त्याच्या विरोधात आम्ही सगळेच एकत्र येतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, मनसे असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन रस्त्यावर लढू. महाविकास आघाडीतले असतील किंबहुना भाजपमध्ये देखील जर मराठी प्रेमी कोणी असेल आणि जर लाज लाज उरली असेल तर त्यांनी यावं.
जुन्या समितीचा हवाला दिला जातो. जुन्या
एक मिनिट, मराठी उद्या.
जुन्या समितीचा हवाला दिला जातोय. मुख्यमंत्री uddhav thackeray असतानाच
मला वाटतं एक आहे, अहवाल येणं एक गोष्ट आहे, तज्ज्ञांनी अभ्यास करणं एक गोष्ट आहे, पण जी आर काय आम्ही काढलाय? जी.